आणि एकदम घरगुती पद्धतीचं आपलं.
अतिउत्तम. सकाळी 4 वाजता म्हणजे
पॅकिंग वगैरे प्रॉपर तुम्हाला भेटेल.
परवडणाऱ्या किमतीमध्ये, म्हणजे जे स्पेशल food आहेत ना, जे वाराला असतात.
आणि त्यांना फ्रीमध्ये आम्ही बनवून देतो.
आणि आज माझ्या नशिबामध्ये आहे कांदा, मस्त पॅकिंग केलेली आहे.
विदाऊट कांद्याचे ते बघते आता कसा आहे तो.
मेहनतीची तयारी असेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता वाजले सकाळचे 7:30 आणि आता आपण आहोत मुंबईतील दादर येथे असलेल्या अगर बाजारमध्ये, जे सिद्धिविनायक मंदिरपासून अगदी एक 2-3 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक फूड स्टॉल कव्हर करणार आहोत, ज्या ठिकाणी आपल्याला पौष्टिक आणि घरगुती पद्धतीचं परवडणाऱ्या किमतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ता मिळत असतात. म्हणजे ॲक्च्युली ह्यांची सेकंड ब्रांच आहे, म्हणजे ह्यांच्या पहिली ब्रांच आहे ती दादर स्टेशनच्या इकडे आहे. मी आजपर्यंत तिथे कधीच गेलो नाही, पण ऐकून होतो आणि तिथे खूप गर्दी वगैरे असते अशा प्रकारचं, त्याच्यामुळे त्यांनी त्या जोरावरती या ठिकाणी सेकंड स्टॉल टाकलेला आहे. म्हणजे कसं इकडल्या लोकांना वगैरे जवळ वगैरे पडेल या प्रकारचं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल, म्हणजे ह्यांच्याकडे काय काय मिळतं, त्याची किंमत कशी आहे, त्याची टेस्ट कशी आहे आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण इथे जाणार आहोत, ज्याचं नाव आहे ओमकार कॅटरर्स आणि समोर दिसतंय म्हणलं ते 2004 पासून आहे. याचं लोकेशन म्हणजे बघा एकदम बाजूला चिटकून या ठिकाणी काही विनायक लक्ष्मण वाघधरे मंडई आहे, म्हणजे आगर बाजारचं मार्केट, ह्याच्याच बाजूला एकदम चिटकून तिकडे आपण बघतोय सहकार भंडार आहे. हा संपूर्ण SK बोले रोड आहे, हा दादर स्टेशनवरनं येतो आणि या साईडला इथे 2 ते 3 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती सिद्धिविनायक मंदिर आहे. या मार्केटच्या संपूर्ण गेटवरती हा ओमकार कॅटरर्स इकडे आता आपण चाललोय. चला, नमस्कार काका.
नमस्कार.
हा, सगळ्यात पहिला गोष्ट म्हणजे ओमकार कॅटरर्सच्या या दुसऱ्या ब्रँचसाठी माझ्याकडनं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. कारण कसं एका ब्रँचवरनं दुसऱ्या ब्रँचवरती जाणं हे बोलणं जेवढं सोपं असते तेवढं करणं खूप अवघड असते.
Thank you. हो हो
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपले जे ग्राहक असतात, जे पदार्थ आपल्या ठिकाणी खायला येतात, त्यांची पण साथ तेवढी मोलाची असते.
हो.
मला सांगा, हे ओमकार कॅटरर्स 2004 पासून आहे ना?
2004 पासून
ओके, मग 2004 मध्ये तुम्ही दादरला सुरू केलं होतं.
दादरला चालू केलं.
अच्छा, म्हणजे आणि आता इथे चालू करून किती दिवस झाले तरी?
तरी महिना झाला.
ओके, 1 महिना झाला म्हणजे आगर बाजारमध्ये येऊन.
आगर बाजार
ओके, मग दादरमध्ये आणि इथे हे food सेमच मिळतात की वेगळे वेगळे असतात?
सेम सेम food मिळेल.
ओके, मग तुमच्याकडे तरी जरी कोणी खायला आलं तरी काय काय तुमच्याकडे अवेलेबल असते?
आमच्याकडे शिरा, उपमा, पोहे, खिचडी असते आणि प्लस हे सर्व आयटम वाराला असतात वेगवेगळे.
अच्छा,
हां, काय कधी कटलेट, कधी उपमा, आलू परोठे, नाचणी घावण.
हां हां, अच्छा, म्हणजे आलू पराठा, आंबोळे वगैरे सगळे या ठिकाणी. म्हणजे तुमचे काही पदार्थ असे आहेत जे डेलीचे फिक्स आहेत आणि हे पदार्थ असे आहेत जे वाराला असतात.
हो, हे हां, सगळे वाराला.
ओके, ह्याच्यामध्ये असे पण पदार्थ दिसत आहेत जे खूप पौष्टिक असतात शरीरासाठी आणि असे पण चटपटीत आहेत ज्याच्यावरती आपला कंट्रोल नसतो.
हो हो हो. आणि सगळं homemade.
अच्छा, हां, मग तुम्ही सगळं घरी बनवून या ठिकाणी आणतात, म्हणजे इथे काही बनत नाही.
हो, घरी बनवून. इथे काही बनत नाही.
इथे त्याचं टायमिंग काय?
इथे सकाळी आम्ही 6 वाजता येतो आणि दादरचा टायमिंग आहे 5 वाजता.
ओके, मग आता इकडचा जो चालू केला आता आगर बाजारमधला ओमकार कॅटरर्स, तो आता त्याचा 6 वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असणार?
ते आम्ही 12 वाजेपर्यंत असतो.
ओके, म्हणजे फक्त या ठिकाणी आपल्याला नाश्ता मिळतोय आणि हां बोला.
हां हां. आणि संध्याकाळी ना हे असतं आपलं पाणीपुरी, शेवपुरी.
अच्छा, ओके. आणि ॲक्च्युली आज आहे गुरुवार आणि आज माझ्या नशिबामध्ये आहे नाचणीचे घावणे, जे खूप पौष्टिक पण असतात आणि माझे आवडते पण आहे, कारण कसं मी कोकणातलं आहे त्याच्यामुळे हां घावणे चटणी म्हणजे तो माझा ताबा नसतो अजिबात.
हो. हो,
तर आपल्याला
आणि कोकणाची तीच हे आहे रेसिपी आपली मालवण.
हां, आणि तुम्ही तुमचं गाव कुठलं मग? तर हे बघा, इथे आपण बघू शकतो हे जे पोहा, उपमा, शिरा आणि साबुदाणा खिचडी आहे ते आपल्याला रेग्युलर मिळते. आता आपण खायचं काय सांग,
ती नाचणी घावणे ते फिक्स आहे.
ते तर फिक्सच आहे. हां
आणि मग उपमा तू बोललास होता तर मला ट्राय करायला हवा.
हां, उपमा ट्राय कर आणि शिरा, म्हणजे कसं सगळं खाल्ल्यावरती आपल्याला गोडची पण गरज असते काहीतरी.
मग तो पोहा पण काय ट्राय करायला हवा.
हां ठीक आहे, चल बघूया. काका पहिला आम्हाला तुम्ही ना नाचणी घावणे द्या.
ओके.
तर हे बघा, इथे आपण आता नाचणीचे घावणे घेतलेले आहेत. काका ह्याची प्राइस काय?
आम्ही 50 रुपये.
अच्छा, 50 रुपयामध्ये दोन असतात.
दोन दोन.
ओके, 50 रुपयाला दोन असतात. घे बघ, कर टेस्ट. आणि इथे चटणी आणि हां हां, म्हणजे अगोदरच टेस्ट आणि त्याच्यामुळे अजून टेस्ट बघ कशी येते.
हे दिसतंय पण भारी. हे कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे. सॉफ्ट आहेत. सॉफ्ट.
ॲक्च्युली खरंच चटणीवरती जास्त गेम असतो खरा.
खूप छान.
खूप छान.
खूप छान आहे.
हां
सॉफ्ट बीट वगैरे मस्त आणि चटणी पण भारी आहे.
हां
आणि एकदम घरगुती पद्धतीचं आपलं पौष्टिक नाश्ता खातोय.
हां, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा असा नाश्ता आहे ना, त्याच्यावरती आपला कंट्रोल पण नाही, म्हणजे पर्सनली माझा तरी.
मी तेच बोलणार होती, म्हटलं तुझा खूप छान आहे, मस्त आहे. कांदा वगैरे पण लागतोय मध्ये, मस्त आहे.
हां, तर हे बघा, इथे या ओमकार कॅटरर्सकडे अशा पद्धतीचं सगळं food ठेवलेलं आहे. ते आपण बघतोय. इथे आहे साबुदाणा खिचडी, इथे आहे पोहे, इथे आहे शिरा, अच्छा सांजा, ओके, इथे आहे उपमा, इथे आहे शिरा आणि इथे काय घावणे ना?
सांजा. हा, नाचणी.
अच्छा, इथे आहे नाचणीचे घावणे. आणि अशा पद्धतीने सगळं ठेवलेलं आहे, म्हणजे कसं खूप म्हणजे पद्धतशीरप्रमाणे सगळं लावलेलं पण ठेवलेलं आहे आणि स्वच्छता पण मस्त आहे. आता काय शिरा ना?
हा शिरा.
हा ठीक आहे. तर हे बघा, आपण या ठिकाणी आता शिरा घेतलेला आहे. काका शिरा म्हटलं ना तर पूजेची पहिली आठवण येते.
हो.
हा, तर असं कोणाकडे सत्यनारायणची पूजा वगैरे असतात तेव्हा तुम्ही शिरे वगैरे बनवतात काय?
सत्यनारायणची पूजा असली ना, आम्ही शिरा बनवतो, पण त्याचा आम्ही काय मेहनतीचे पैसे घेत नाही.
ओके,
आम्ही समोरचे ज्यांच्याकडे पूजा असते ना त्यांच्याकडून माल मटेरियल घेतो आणि त्यांना फ्रीमध्ये आम्ही बनवून देतो.
काय बोलता म्हणजे?
हो, आमची मिसेस आहे ब्राह्मण, ती तिने तेच केलं, पैसे त्याचे घ्यायचे नाही.
हां ओके, म्हणजे कोणाकडे पण कितीही जर प्रसाद असेल पूजेचा तर तुम्ही त्यांच्याकडनं फक्त मटेरियल घेतात आणि ते स्वतःच्या म्हणजे जे आपली मेहनतीचे पैसे त्याचे काहीच नाही घेत.
हो हो, मटेरियल मेहनत बिलकुल नाही नाही नाही, किंवा त्यांच्याकडून मटेरियल घेतो आपण पूर्ण.
वा मस्त. ॲक्च्युली मी हां, फक्त मटेरियलचे पैसे असतात. म्हणजे आजपर्यंत मी असं कधीच नाही ऐकलं कुठे, कारण कसं शेवटी कोणीही त्याचा मोबदला घेणारच, पण पूजेच्या निमित्ताने तुम्ही नाही घेत, खूप चांगलं आहे.
आमची मिसेस आहे ती देवाचा प्रसादाचे पैसे घ्यायचे नाही, ते पहिल्यापासून सिद्धांत आहे तिथं.
हां, मस्त. ॲक्च्युली ते असते तर त्यांना बरं वाटलं असं मला भेटायला.
हो, नाही ती ऑर्डरलाही आहे, घरीच आहे.
<laughs> ठीक आहे. अच्छा, म्हणजे ते दादरच्या इकडे ते असतात म्हणजे ती आणि मुलगा तिकडे असतात.
हो हो हो.
ओके, ठीक आहे, चालेल, मी करतो टेस्ट.
हो.
ठीक आहे. बघा इथे आता आपण हा घेतलेला आहे शिरा आणि जो माझा खूप आवडतो आहे.
हा, पाच.
तर चला या ठिकाणी तर शिरा खायला या. शिरा मला खूप आवडतो आणि स्पेशली सत्यनारायणच्या महापूजेला गेल्यावरती तर तो जबरदस्तच असतो. शिरा अतिउत्तम, ऑइली पण नाही, स्वीट पण बरोबर आहे आणि त्याच्यामध्ये जे मनुका वगैरे टाकले ना त्याच्यामुळे भारी टेस्ट येते, तुला पण आवडेल. तर आपण मगाशी बोलल्याप्रमाणे या ठिकाणी घरगुती पद्धतीचं मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक पण असते. आणि जर तुम्ही घरी वगैरे नेत असाल किंवा घरून तुम्ही ऑनलाईन मागवत असाल तरी तुमच्या फायद्याचंच आहे, कारण ते शरीरासाठी चांगलं आहे आणि तुम्ही घर बसल्या पण खाऊ शकतात. आणि तुमच्याकडे जर काही फंक्शन वगैरे असेल तर तुम्ही मागवू शकतात. ॲक्च्युली तुम्ही इथे जर तुम्ही एकदा आलात ना, म्हणजे नाश्ता वगैरे करण्यासाठी तुम्ही पुन्हा पुन्हा येऊ शकता. कारण पुन्हा पुन्हा येण्याचं अजून एक इकडलं बेनिफिट म्हणजे इथे असं पण काही पदार्थ आहेत जे डेली चेंज होत असतात. म्हणजे कसं तुम्ही जर डेली जरी मागवलात तरी तुम्हाला वेगळी वेगळी चव या ठिकाणी तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर हे बघा आता वेळ आलेली आहे पोह्यांची. तर हे बघा आता घेतलेले या ठिकाणी पोहे. बघ पोह्यांची टेस्ट कशी आहे. पोहे म्हणजे कसं आपलं नॉर्मल असतं ना, आपल्याला कधी रविवारी आपल्याला लहर आली की आपण करतो.
वर करतो. <chuckles>
हां,
हम्म. छान आहेत. त्यांनी मटर वगैरे विदाऊट
आणि विदाऊट कांद्याचे.
विदाऊट कांदा
कांद्याचे ते काय
हो
म्हणजे बनवताना पण विदाऊट कांदा बनलेला आहे.
बोलता?
हो.
ओके, म्हणजे विदाऊट कांद्याची पण टेस्ट अशी असू शकते.
वाटत नाहीये. आणि पण हे मटर वगैरे सगळं टाकलेलं आहे. छान आहे ते, सॉफ्ट वगैरे मस्त वाटते.
हां. काका मला सांगा की आता तुमच्याकडे एवढे पदार्थ मिळतात ना, म्हणजे इथे असू दे किंवा दादरला असू दे, मग त्याची तयारी कधीपासून सुरू होते?
सकाळी 4 वाजता.
सकाळी 4 वाजता.
4.
म्हणजे 4 वाजता तुमची गुड मॉर्निंग होते.
हो, गुड मॉर्निंग.
हां, त्याच्यानंतर मग तुमची सगळी तयारी ती, आणि पण ती तयारी 4 वाजता करून जरी 12 वाजेपर्यंत जरी स्टॉल असेल तरी मग ती कंटिन्यू चालतच राहत असेल ना, कारण जसे पदार्थ संपतील तसे तुम्हाला आणावे लागत असेल इकडे.
<laughs> कंटिन्यू चालूच राहतं. हो, तसं येतच राहतं. हो हो हो.
ओके, ठीक आहे. आणि मग हे जे शॉप आहे ते बंद कधी असते काय?
सोमवारचं बंद असतं. हो हो.
सोमवारचं बंद असते, म्हणजे मंगळवार
ते पण सकाळचं, संध्याकाळी आपलं हे चालू आहे, पाणीपुरी चालू आहे, चाट आयटम चालू असतात.
सुरू असतं संध्याकाळचं. हां हां, शेवटी कसं एक दिवस पण शेवटी, हां, विश्रांतीची शेवटी एक दिवस गरजच असते ती.
हो. <laughs> आणि दादरचं आहे तो पूर्ण सोमवार बंद असतो.
ठीक आहे, चालेल.
पूर्ण व्हेज.
सोमवार पूर्ण बंद असतं दादरचा.
पूर्ण दादर
ओके, इकडला ॲटलीस्ट सोमवार संध्याकाळी तर सुरू असतं.
संध्याकाळचं.
ओके, ठीक आहे, चालेल. चल घे पटकन.
मदत कर.
हां, तर हे बघा अशा प्रकारे सर्व पार्सल दिले जाते. इथे हे दादा आहेत, त्यांनी नाचणीचे घावणे घेतले होते, ते अशा प्रकारे इथे पॅकिंग केले आणि हे बघा मस्त पॅकिंग केलेली आहे. आणि शिवाय त्यांना जी चटणी पाहिजे होती ती चटणी पण वेगळी बांधलेली आहे, म्हणजे घरी नेण्यासाठी पण तुम्हाला काही इथून प्रॉब्लेम नाही. शिवाय ते ऑफिसला पण नेऊ शकतात लोक इथून.
हो, नेतात ना.
हां, भरपूर नेतात.
तरी बघा इथे उपम्यावरती चटणी दिलेली आहे. चटणी ॲक्च्युली काका मी पहिल्यांदा बघितली, शेव देताना बघितलेली आहे. मला सांगा इथे उपमाचे दोन कलर दिसतात वेगळे वेगळे.
तो एक सांजा आहे, तर त्याला इथे तिखट शिरा म्हणून बोलतात.
ओके. ओके.
त्याच्यामध्ये कांदा आहे, हिंगाची फोडणी आहे आणि हा विदाऊट कांद्याचा उपमा आहे, प्लेन उपमा.
हां.
दोन्ही वेगवेगळ्या प्रकारचे आहे.
ओके. म्हणजे उपमा जरी एखाद्याला जरी आवडत नसला तरी उपम्यामध्ये पण या ठिकाणी प्रकार आहेत.
हा, कोणाला कांदा नाही आवडत, कांदा नाही आवडत तर विदाऊट कांद्याचा पण उपमा आहे आणि कांद्यावाला पण उपमा आहे.
ओके, ठीक आहे, उपमा कर ट्राय.
राहुलने खूप हे केलं ना की उपमा छान आहे तो. मी बघते आता कसा आहे तो.
हां काका मला सांगा की आता ओमकार कॅटरर्स आहे ते 2004 पासून सुरू झालं ना, मग जेव्हा सुरुवात झाली तेव्हा असं काही होतं काय की सुरुवात करण्यामागे?
सुरुवात म्हणजे माझी मिसेस होती, ती चांगली जॉबला होती.
ओके.
तिचा जॉब सुटल्यामुळे तिच्या आईने तिला, तिची आई एक नंबर गृहिणी होती खाण्याच्या बाबतीत. तिचा ते जॉब करून वडे विकायचे समुद्राच्या इथे.
ओके.
नंतर त्यांची आई, आमच्या मिसेसची म्हणजे माझी सासू, तर तिने सांगितलं आता जॉब तुझा सुटला तर तू नाराज होऊ नको, तू तुझ्या हिमतीवर उभी राहा.
हां. हां.
तर तिची आई तिला सगळं बनवून द्यायची रात्री सकाळी 4 वाजता.
बरोबर.
मग ती घाटकोपरवरून येऊन इथे स्टॉल लावायची.
अच्छा.
2001 पासून आमचा हा धंदा चालू आहे. पण तर पहिला हा धंदा चालू केला तो माझ्या मिसेसने, सुप्रभा संतोष सुर्वे.
हां, 2000. अच्छा, काय म्हणता?
घाटकोपर यायचं पहिली गाडी बघून, पहिली गाडी बघून यायचं 4 वाजता.
आणि हे आमचे सगळ्यात 2001 पासूनचे माझ्याकडे मामा हे कामाला आहेत.
मस्त मामा. नाव काय तुमचं?
शुगर.
शिवराम. ओके, शिवराम काका आहेत या ठिकाणी. म्हणजे याचं एक सांगायचं म्हणजे की कसं आहे की एखाद्या माणसाची जर मेहनतीची तयारी असेल तर तो माणूस काहीही करू शकतो. मग त्याचा जॉब राहू दे नको राहू दे. कसं आहे की कुठलीही गोष्ट आपण जेव्हा ठरवतो की हा मला हे करायचं आहे ते करायचं आहे, पण ते सुरू करण्यामागे एक खूप मोठी जिद्द लागते. आणि जिद्द असूनही कसं आहे की शेवटी आपल्या त्या टेस्टच्या जोरावरती ग्राहकांना पण तेवढीच पसंती भेटली पाहिजे. आता इथे हिने घेतलेला आहे उपमा. बघ टेस्ट दोघांची तुला बघायला लागेल कारण दोन्ही पण वेगळे वेगळे आहे.
मस्त आहे.
मस्त आहे.
खरंच नाही वाटत आहे की त्याच्यात कांदा वगैरे नाहीये म्हणून.
गुड मॉर्निंग.
हा, ॲक्च्युली मी सरांकडे खाल्ला होता हा गणपतीला आणि मला उपमा आवडत नाही.
हा,
नाचणी घावन आहे
ते माहितीये मला. नाही
अरे पण नाही कसं
स्पेशल.
आवडत.
बाकी शिरा, उपमा, पोहे, खिचडी आणि सांजा.
बोलणार, पण म्हटलं आता खाऊया आलाय तर.
अच्छा, आता हे बघ.
सांजा म्हणजे एक विदाऊट कांद्यावाला उपमा, एक कांद्यावाला उपमा.
हम्म.
मी सगळं देव आहे ना, काल
पण मला सांजा जास्त आवडला.
अच्छा, मग तेच मगाशी म्हटलं ना की जरी उपमा जरी एखाद्याला आवडत नाही आवडत असेल तरी या ठिकाणी दोन डिफरंट टेस्ट आहेत उपम्याचे,
होती मिसळ पाव कागीड तर एक नंबर आहे. खाल ना
हा.
ते या ठिकाणी लोक एन्जॉय करू शकतात.
परत तेच शोधायला आहे.
तरी बघा इथे स्टॉल नवीन आहेत पण बरेचसे जण या ठिकाणी फूडचा आनंद घेण्यासाठी येत आहेत.
वेगवेगळ्या हा उद्या.
मस्त.
तर इथे आपल्यासोबत हा ओमकार आहे आणि ओमकार म्हणजे नमस्कार, या ओमकार कॅटरर्सचाच हा ओमकार आहे. ओमकार, मला सांग की तुमच्याकडे आता एवढ्या प्रकारचे पदार्थ मिळतात, तर यांचं समजा कोणाला घरपोच पाहिजे असेल, काही वेगवेगळ्या प्रकारचे फंक्शन असतात, तर कसं काय तुम्ही देऊ शकता त्यांना?
म्हणजे जर फिक्स म्हणजे मोठी ऑर्डर असेल तर मग आम्ही डिलिव्हर करतो किंवा पोर्टर करतो आणि किंवा रोजचं तुम्हाला म्हणजे काय ना काय पाहिजे तर आम्ही झोमॅटो आणि स्विगीचं ऑप्शन ठेवलं आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता.
ओके ओके, म्हणजे डेली बेसिसवरती जर कोणाला नाश्ता करत असेल तरी पण तो मिळून जाईल. आणि मोठी ऑर्डर म्हणजे मोठी ऑर्डर आपण बोलू शकतो, कोणाकडे बारसा आहे, बड्डे आहे, गणपती आहे, काही इतर वगैरे असं.
हो. सगळं सगळं होऊन जाईल.
ओके, मग समजा तुमच्याकडे जे जे पदार्थ अवेलेबल आहेत ते सगळे तुम्ही त्यांना घरी प्रोव्हाइड करू शकता जास्त क्वांटिटीमध्ये.
हो, म्हणजे पॅकिंग वगैरे प्रॉपर तुम्हाला भेटेल, काही म्हणजे लिकेजेसचा प्रॉब्लेम नाही, काय नाही. प्रॉपर तुम्हाला जसं हाय टेस्ट तशीच मिळेल तिकडे गरम गरम.
ओके, आणि समजा कोणाला पाहिजे असेल तर किती दिवस अगोदर त्यांना सांगावं लागेल मग?
जर मोठी ऑर्डर तर ॲटलीस्ट आम्ही एक दिवस प्रायर म्हणजे आम्हाला लागतो ऑर्डर करायला, म्हणजे कारण म्हणजे तयारी करायला थोडंसं आम्हाला एक बॅकअप लागतं ना.
हां, तशी तयारी करण्यासाठी. हां,
आणि जागेवर तुमचे अवेलेबल असतील आयटम ते तुम्ही फोन करून विचारू शकता कधीही.
ओके. आणि तू दादरच्या स्टॉलवरती असतो ना सकाळचा?
हो.
ओके, मग तिकडे किती वाजता सुरू होतो?
तिथे आमचं 5:30ला सुरू होतं सकाळी.
सकाळी 5:30.
हां.
आणि मग तो किती वाजेपर्यंत असतो?
ते 10:30पर्यंत.
आणि तो बरोबर नक्षत्राच्या समोरच्या सिग्नलच्या कॉर्नरलाच आहे ना?
हो.
ओके, ठीक आहे, चालेल. ॲक्च्युली मी तिकडल्याबद्दल मी ऐकून आहे आजपर्यंत, म्हणजे मी खरं सांगायचं तर मी एकाकडे गणपतीला गेलो होतो ना, त्यांच्याकडे तुझ्याकडला मी उपमा खाल्ला होता, विदाऊट कांदावाला होता.
हो. हो.
हां, कारण कसं आहे, ते पण मला आवडलं, कारण कांदा टाकून कसं तो दिवसभर राहू शकत नाही म्हणून. तर ती टेस्ट मला आवडली, तर ते म्हणाले की ॲक्च्युली या ठिकाणी नवीन ब्रांच सुरू केलेली आहे, तर म्हटलं इकडे आपण जाऊन टेस्ट वगैरे करूयात.
Thank you so much sir.
हां, ठीक आहे, चालेल, thank you. चल, भेटून बरं वाटलं. चल, ह्याचं नाव काय?
हा, प्रकाश.
अच्छा, इथे प्रकाश पण आहे यांच्यासोबत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी जर इथे उपमा खातोय ना, हां, म्हणजे मी चटणी बरोबर कधी खाल्ला नव्हता, पण तो चटणी बरोबर पण खूप छान वाटतो.
चटणी बरोबर.
आणि ॲक्च्युली सर्वात त्याच्यामध्ये महत्त्वाचं इन्ग्रेडियंट पडते ते म्हणजे चटणी. मस्त वाटते चटणी.
उपम्याची काय प्राइस आहे का?
40 रुपीज.
40.
आणि शिऱ्याची पण 40 रुपये.
सगळेच फक्त नाही, जे स्पेशल आहेत ना ते
ओके, 40 रुपये. ओके, म्हणजे जे स्पेशल food आहेत ना, जे वाराला असतात ते 50 रुपये आणि जे डेलीवाली असतात ते 40 रुपये. म्हणजे तुम्ही 40 ते 50 रुपयामध्ये या ठिकाणी नाश्ता घेऊ शकतात. मग ते ऑफिसला घेऊन जाण्यासाठी असू दे किंवा घरी खाण्यासाठी असू दे.
ते पण healthy आणि
आणि homemade सगळं.
हां, घरगुती आणि पौष्टिक पद्धतीचं.
homemade.
तर हे बघा, the soul of Maharashtra flavours, आणि इथे हा नंबर आहे. आणि किंवा तुम्ही जर इंस्टाग्रामवरती कॉन्टॅक्ट करत असाल तर या ओमकार_कॅटर्सला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. ओमकार कॅटर्स 2004 पासून. तर चला काका, येतो.
हो हो.
ॲक्च्युली खूप जणांचं ऐकून, भरपूर बघून मी ॲक्च्युली ओमकार कॅटर्समध्ये पहिल्यांदा आलो. टेस्ट अप्रतिम, घरगुती पद्धतीचं पौष्टिक पदार्थ या ठिकाणी मिळत होते. मस्त. तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी हार्दिक शुभेच्छा. ही तुमची ॲक्च्युली दुसरी ब्रांच आहे, पण देवाच्या कृपेने, तुमच्या मेहनतीच्या कृपेने या अशा ब्रांच भरपूर होत मुंबईमध्ये.
आणि स्वामींच्या कृपेने आमचं हे चालूच राहणार.
हां, मस्त. चला, thank you. चला चला, बाय बाय.
Okay okay.
चला का, बाय. शिवराम काका, शिवराम, हां ठीक आहे.
हा, शिवराम.
चल प्रकाश, प्रकाश, चल बाय बाय.
प्रकाश.
तर चला मित्रांनो, आता आपण या ठिकाणावरून निघतोय. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील दादर येथे असलेल्या अगर बाजारमधील ओमकार कॅटरर्स या फूड स्टॉलच्या इकडे, ज्या ठिकाणी आपल्याला नाश्ता वगैरे मिळत असतो. 2004मध्ये ह्यांनी जो फूड स्टॉल सुरू केला होता ते टेस्टच्या जोरावरती आज त्यांनी इथे अगर बाजारमध्ये दुसरी ब्रांच ओपन केली आहे. ॲक्च्युली त्यांची पहिली ब्रांच आहे ती नक्षत्राच्या समोरच्या सिग्नलला, कॉर्नरच्या सिग्नलच्या इकडे आहेत, ज्या ठिकाणी बघा कॉर्नरला ते ब्लाऊजवाले वगैरे असतात, त्याच्या पुढे कॉर्नरला त्यांची असते दररोज सकाळची असते 5:30-6 वाजल्यापासून. तर इथे आपण बघितलं भरपूर सारे पद्धतीचे पदार्थ होते, म्हणजे नाश्ता, आणि असे पण काही पदार्थ होते जे वाराला स्पेशल मिळतात आणि किंमत म्हणाल तर 40 रुपये 50 रुपये अशाच पद्धतीचं होतं. तुम्ही ते डेली पण खाऊ शकतात, ऑफिसमध्ये घेण्यासाठी पण घेऊन जाऊ शकतात, घरी नाश्ता पण मागवू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरी एखादा फंक्शन वगैरे असेल तर तुम्ही इथे येऊन ऑर्डर वगैरे देऊन तुम्ही ते घरी मागवू शकतात. ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला टेस्ट करण्यासाठी तुम्ही इथे सिंगल डिश पण घेऊ शकतात, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कशा पद्धतीचं food इथे कशा पद्धतीचं टेस्ट आहे ते. सर्वात महत्त्वाचं मला आवडते ते सत्यनारायणच्या पूजेसाठी असणारा शिरा, जो भरपूर जणांचा फेवरेट असतो. तो ह्यांच्या इकडे ह्यांच्या काकी आहेत, म्हणजे ओंकारच्या आई, त्या असे करतात की ते फक्त मटेरियल घेतात आणि मेहनतीचे काही पैसे नसतात, फक्त मटेरियल आपण द्यायचा, ते ते पूजाचं सगळं शिरा वगैरे बनवून तुम्ही ते त्यांच्याकडनं घेऊ शकता. तर तुम्ही असं पण या ठिकाणी अवेलेबल आहे. तर
आणि मला हे आवडलंय अजून नाचणीचे घावणे, ते छान होते.
अच्छा, नाचणीचे घावणे तर अप्रतिम होते. आणि घावणे अशी गोष्ट आहे ना जी आमच्या घरी जेव्हा बनते असं बोललात तरी चालेल की बाकीचे उपाशी, तर मला खूप आवडतात ते.
हा हा,
आणि ते चटणीसोबत असते ना तर भाई ते डबल मजबूत कॉम्बिनेशन असते. तर तुम्ही ते नक्की भेट देऊ शकतात, कुठलाही पदार्थ खाऊ शकतात. तुमचा जर नावडता पदार्थ असेल तरी पण तुम्ही एकदा इथे ट्राय करा, तुम्हाला तो नक्की आवडेल. तर आम्ही जास्तीत जास्त माहिती देण्यामध्ये याच्यामध्ये नक्कीच प्रयत्न केला. तर आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.